तर एक्झिट पोलमध्ये पंतप्रधान मोदींचा प्रचंड विजयाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे आता भारतातील शेअर्स बाजारात मोठी तेजी येण्याची शक्यता आहे. शेअर बाजारासोबतच बॉन्ड्स आणि रुपयाचा भाव देखील वधारण्याची शक्यता वर्तवली जातीये आणि भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीए लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी बहुमतासाठी आवश्यक असलेल्या दोनशे बहात्तरहून अधिक जागा अगदी सहज जिंकेल असं देखील सगळ्याच एक्झिट पोलमधून समोर आलंय. तर भाजप आणि एनडीए एकूण साडेतीनशे ते चारशे जागा जिंकतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे मंगळवारी होणाऱ्या मतमोजणी आधीच सोमवारी बाजारात चांगली तेजी दिसून येईल असाही अंदाज वर्तवला जातोय. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, चार तारखेच्या निकालाचा शेअर मार्केटवर कसा परिणाम पाहायला मिळेल?
म्हणाली, चा येत्या चार तारखेला मतमोजणी होणार आहे. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी जी निवडणूक झाली, मतदान झालं, त्या मतदानानंतर काल ज्या पद्धतीने एक्झिट पोल आले त्या एक्झिट पोल नंतर भारतातील स्टॉक्स आणि बॉन्ड बॉन्ड्स जे आहे आणि share market वधारेल अशा प्रकारचं चिन्ह आपल्याला दिसून येत आहे. एक्झिट पोल मध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्ता देण्याचा जो एक्झिट पोल आहे आणि ज्या पद्धतीनं न्यूज एटीन लोकमतनी म्हटलं होतं की हा एक्झॅक्ट पोल आहे, त्याच्या आधारावरती स्टॉक वाढल्यामुळे परदेशी लोक जे आहे तसे शॉर्ट पोझिशन कव्हर करतील अशा प्रकारचे संकेत प्राप्त झाले आहे. आणि सोबतच या एक्झिट पोलमध्ये पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वात पक्ष जो आहे भारतीय जनता पक्ष हा दणदणीत विजय मिळेल असे देखील स्पष्ट आहे. त्यामुळे ज्या सोमवारी मार्केट उघडेल त्यावेळेस स्टॉक्स आणि बाँड बॉन्ड्स आणि रुपया हा मोठ्या प्रमाणात वाढण्याचे देखील संकेत प्राप्त झाले आहे. त्या प्रकारचे विश्लेषण केले जात आहे. आणि या सगळ्यामध्ये जर बघितलं तर येत्या चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. त्याच्यापूर्वी सोमवारी जेव्हा मार्केट उघडेल तेव्हा निश्चितपणे ते मोठं वधारलेलं असेल अशा प्रकारचे चित्र स्पष्ट होत आहे, अशा प्रकारचे संकेत देखील प्राप्त होत आहे.
हम्म हम्म.
म्हणाली.
निश्चितच प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.